नमस्कार. कुकरच्या फक्त एका शिट्टीमध्ये मस्त चमचमीत झणझणीत खारं वांग कसं बनवायचं ते पाहूयात. गरम गरम भाकरी, चपाती किंवा गरम गरम फक्त भातासोबत सुद्धा हे वांग चवीला अतिशय छान लागतं. चला तर मग रेसिपी पाहूया. तर इथे मी सात मीडियम आकाराची काटेरी वांगी घेतलेली आहेत. वांगी कोणतीही वापरू शकता, फक्त थोडीशी आकाराने मोठी असावीत, म्हणजे त्यामध्ये मसाला सुद्धा व्यवस्थित भरून घेता येतो. खारं वांग मस्त मसालेदार चमचमीत होण्यासाठी यामध्ये काही मसाला सुद्धा आपल्याला वापरायचा आहे. तर इथे मी एक इंच आल्याचे काप करून घेतले, थोडीशी कोथिंबीर सुद्धा मोठी मोठीच कट करून घेतली, सहा ते सात तिखट हिरव्या मिरच्या मोठ्या मोठ्याच कट करून घेतल्या, थोडंसंच सुकं खोबरं इथे मी घेतलेलं आहे. यामध्ये सुक्या खोबऱ्याचा जास्त वापर करायचा नाही. पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एका पॅनमध्ये एक छोटी वाटी शेंगदाणे भाजून घेतले. शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे यातल्या मसाल्याला कच्चा फ्लेवर राहत नाही. तर हे पहा, हलकेसे डाग पडलेले आहेत, शेंगदाणे फुटू लागलेले आहेत. एका ताटामध्ये काढून घेतले. त्याच पॅनमध्ये एक चमचा धने, अर्धा चमचा जिरे आणि एक ते दीड चमचा सुक्या खोबऱ्याचे काप सुद्धा परतून घेतलं. हे सुद्धा ताटामध्ये काढून घेतलं. हे दोन्हीही पूर्णपणे थंड करून घ्यायचं. थंड झालं की सुरुवातीला धने, जिरं आणि खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून घेतलं, बारीक पावडर करून घ्यायची. यामध्ये मिरची, लसूण आणि आलं घेतलं, सोबतच कोथिंबीर सुद्धा घेतली. पाणी न घालता हे आपल्याला वाटून घ्यायचंय. तर हे पहा, ही अशी वेगळी पेस्ट आपल्याला करून घ्यायची. शेंगदाणे आपल्याला थोडेसे मोठे मोठेच वाटून घ्यायचे, त्यामुळे मिक्सरला हे वेगळं बारीक करून घ्यायचं. तर हे पहा, असं मोठं मोठंच याचं कूट करून मी घेतलेलं आहे. सगळा मसाला करून झाल्यानंतर वांगी चिरून घ्यायची. वांगी अगोदरच जर चिरून ठेवली तर ती आतून काळी पडू शकतात, म्हणूनच सगळी तयारी झाली की वांगी चिरायची. आता वांग्यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. त्यासाठी वांग्यांचा काटेरी भाग काढून घेतला आणि थोडासा देठ कट करून घेतला. आता या पद्धतीने प्रत्येक वांग्याला असे दोन कट द्यायचे. जर जास्तच मोठं वांग असेल तर तीन कट देऊ शकता, म्हणजे आतमधून वांग किडलेलं आहे की नाही ते सुद्धा समजतं. वांगी चिरून घेतल्यानंतर पाण्यामध्ये ठेवायची. तर सगळी वांगी मी याच पद्धतीने कट करून घेतलीत. आता एका भांड्यामध्ये हा ओला मसाला काढून घेतला, त्यामध्येच शेंगदाण्याचं कूट सुद्धा घेतलं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घ्यायचं, थोडीशी हळद घ्यायची, दोन चमचे तेल घ्यायचं, म्हणजे सगळा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेता येतो आणि एकजीव होतो. आणि त्यासोबतच फक्त अर्धा चमचा साखर घ्यायची, म्हणजे मिरचीचा तिखटपणा आणि वांग्याची जी अशी तुरट चव असते ती बॅलन्स होते आणि म्हणूनच ही भाजी चवीला सुद्धा चांगली लागते. खारं वांग बनवताना यामध्ये लाल तिखट वापरत नाहीत. कोथिंबीर, हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूण याचं प्रमाण थोडंसं जास्त वापरावं लागतं. तर हे पहा, चांगलं मी हे हलवून घेतलेलं आहे, मसाला मस्त एकजीव झालेला आहे. आता चिरून घेतलेल्या वांग्यांमध्ये हा मसाला भरून घ्यायचा, व्यवस्थित आतपर्यंत मसाला भरून घ्यायचा. मसाल्यामध्येच आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्यामुळे या भाजीला कट सुद्धा चांगला येतो. अगदी कमी वेळेमध्ये बनणारी ही रेसिपी आहे. कुकरमध्येच हे आपण वाफवून घेणार आहे, त्यामुळे शिजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे टिफिनसाठी सुद्धा ही भाजी बनवू शकता. तर हे पहा, सगळ्या वांग्यांमध्ये हा मसाला भरून घेतलेला आहे.
यातला थोडासा मसाला आता शिल्लक राहिलेला आहे, तो तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. वांगी जर आकाराने छोटी असतील तर जास्त मसाला शक्यतो स्टफ करून नाही घ्यायचा, नाहीतर शिजल्यानंतर ती वांगी तुटू शकतात, मसाला सुद्धा मग बाहेर येऊ शकतो. आता कुकरमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यावरती एक स्टँड ठेवला, कुकरचाच डब्बा यामध्ये ठेवलेला आहे. या डब्यामध्येच ही वांगी अशी ठेवायची. डब्याऐवजी एखादी प्लेट वापरू शकता, प्लेटवरती सुद्धा ही चांगली वाफवली जातात. कुकरचं झाकण लावून याची फक्त एकच शिट्टी करून घ्यायची. वांगी शिजण्यासाठी जास्त वेळ लागतच नाही, त्यामुळे फक्त एका शिट्टीमध्ये वांगी व्यवस्थित शिजली जातात. एका शिट्टीनंतर कुकर थोडासा थंड झालेला आहे आणि हे पहा, वांगी सुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेली आहेत. आता याला तुम्हाला जर फोडणी द्यायची नसेल तर अशीच ही सुकी भाजी खाऊ शकता. जर रबरबीत किंवा रस्सा भाजी याची बनवायची असेल तर या पद्धतीने अशी फोडणी देऊन त्याला घेऊ शकता. कढईमध्ये चार चमचे तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी मोहरी आणि कढीपत्त्याची पाने घेतली. उरलेला मसाला काढून घेतला आणि तेलामध्ये चांगला परतून घेतला. मसाल्याला चांगलं तेल सुटू लागलं की यामध्ये वाफवून घेतलेली वांगी काढून घेतली. आता हे आपल्याला जास्त वेळ शिजवत बसायची गरज नाही, कारण उरलेला मसाला तेलामध्ये चांगला परतून झालेला आहे. फक्त मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि फक्त दोन ते तीन मिनिटे वाफ द्यायची. यामध्ये मीठ घालायची गरज नाही, कारण मसाल्यामध्येच मीठ वापरलेलं आहे. तर फक्त दोन मिनिटे याला वाफ दिलेली आहे आणि मस्त चमचमीत झणझणीत असं हे खारं वांग बनून तयार झालं. गरम गरम भाकरी, चपाती किंवा गरम गरम भातासोबत चवीला अतिशय छान लागतं. तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये मिरचीचं किंवा तिखटाचं प्रमाण कमी करायचं असेल तर करू शकता. कोथिंबीर आणि मिरची यामध्ये जास्त असल्यामुळे याला मस्त हिरवागार असा रंग येतो. सुक्या खोबऱ्याचं प्रमाण जर जास्त वापरलं तर मसाल्याला चव अगदी वेगळी येते, त्यामुळे सुकं खोबरं शक्यतो जास्त वापरायचं नाही. तर अशी ही वांग्याची भाजी नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.